कुणाला डॉक्टर, कुणाला इंजिनियर, वकील, फार्मसिस्ट तर कुणाला हॉटेल मॅनेजमेंट, इंटिरियर डिझायनर, क्रीडा शिक्षक अशा विविध क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती. मात्र पोलीस भरती जाहीर झाली आणि बेरोजगार असलेल्या या उमेदवारांनी भरतीसाठी अर्ज केला. सध्या या उमेदवारांची पोलीस कवायत मैदानावर भरतीसाठी चाचणी सुरू आहे. या भरतीसाठी तब्बल 15,000 उमेदवार उतरले असून त्यामध्ये 11,455 जण उच्च शिक्षित आहेत. हे यंदाच्या भरतीचं वैशिष्ट्य आहे.
शासकीय नोकरी मिळावी यासाठी अनेक जण इच्छुक असतात. त्यासाठी आपलं ध्येय निश्चित करून BSc, B.Ed, B Pharmacy, BCS, engineering, bachelor of technology, LLB यासह विविध अभ्यासक्रम पूर्ण करतात. मात्र आवडत्या क्षेत्रात नोकरी मिळाली नसल्यानं बेकारीचा शिक्का बसलेले हे तरुण किंवा तरुणी पोलीस भरतीला पसंती देत आहेत. Kolhapur जिल्हा पोलीस दलासाठी 213 जागांवर भरती प्रक्रिया सुरू आहे. या भरतीसाठी राज्यभरातील तब्बल 15,000 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेत. 19 जूनपासून भरतीला सुरुवात झाली असून या भरतीसाठी उतरलेल्या उमेदवारांपैकी BA झालेले 3132, BSc झालेले 1073, BCom pass 876, bachelor of engineering 123, BSc agri झालेले 66, BCS झालेले 23, बी फार्मा पास 17 जण, आर्म फोर्स ग्रॅज्युएशन 83, bachelor of technology 66, LLB झालेले 4 यासह hotel management, social law, BPEd, interior design अशा विविध क्षेत्रातील तसंच 12वी पास झालेल्या 5779 उमेदवारांचा समावेश आहे.
BScमध्ये काही जास्त स्कोप नाही किंवा असं नाही म्हणून माइंड डायव्हर्ट झाला किंवा असं काही नाही. लहानपणापासूनच की बाबा मनात पप्पांनी मेन पॉईंट बिंबवली की बाबा वर्दी घालायची तर घालायचीच आहे.
बट एक एम आहे. आता आम्ही जेव्हा कॉलेजला जायचो ना, तेव्हा SPची वगैरे गाडी जायची ना, तेव्हा थोडंसं हे वाटायचं की आपण या गाडीमध्ये जायला पाहिजे, कारण बाकी कॉन्स्टेबल वगैरे बाहेर मागं जायचे, तर मला UPSCच करायची होती. पण आता थोडीशी डिग्री झाली, मी म्हटलं एकदा पोलीस भरती देऊन बघते, त्याच्यामध्ये थोडी इन्फॉर्मेशन होऊन जाते आणि लागलोच तर थोडी शिक्षणाला पण मदत होऊन जाते, कारण UPSCला चांगलाच खर्च लागतो ना.
मला विरोध खूप जणांनी केला, म्हणजे सासरच्या लोकांनी त्यांनी पण, पण आई वडील म्हणले देऊ, मग आई वडिलांच्या ज्यामुळं मी म्हणजे देऊ शकते पोलीस भरती.
खाकी वर्दीची जास्त आवड होती, म्हणजे वर्दी घालायची, त्यामुळे मग मी भरतीकडे आले. नाही तर माझा BSc plus DMLTवर म्हणजे लॅब टेक्निशियनचा कोर्स पूर्ण कंप्लीट झाला. मला माझा त्याच्यावर उदरनिर्वाह होत होता, पण तरी पण म्हणजे वर्दीची जास्त आवड होती, त्यामुळे मी इकडं Kolhapur मध्ये फॉर्म भरला. तरी SP साहेबांना आमची म्हणजे छान व्यवस्था केली मुलींची, सगळे लेडीज वेगळ्या, पुन्हा जेंट्स वेगळे, सगळं व्यवस्थित पद्धतशीर केलेलं आहे.
वाचवायला आहे. नंतर मी म्हणजे 10 वर्षानंतर माझा गॅप पडल्यानंतर मी शिक्षण चालू केलं. माझी लहान मुलं आहे ती दोन, एक मुलगी आहे मोठी 5 वर्षाची, नंतर मुलगा आहे तो दुसरीला आहे आत्ता.
त्याच्यानंतर म्हणजे आपलं स्वतःसाठी काहीतरी करायचं किंवा माझं स्वप्न होतं की दहावीला मी म्हणजे असं बघितलेलं की मी स्वतः ह्याच्या पोलीस भरतीमध्ये गेली तर मी सिलेक्ट होईल, असं स्वतःचं स्वप्न होतं. ते पूर्ण करण्यासाठी मी इथं आले आहे.
ची भरती प्रक्रिया पार पडल्यानंतर उद्यापासून 59 चालक पोलीस शिपाई या पदासाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्यांची मैदानी चाचणीला सुरुवात होईल. उद्याच्या मैदानी चाचणीसाठी सुद्धा जे उमेदवार आजच Kolhapur मध्ये येतील त्यांची देखील राहण्याची, जेवणाची व्यवस्था ही Kolhapur जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. आपल्या माध्यमातून सर्व उमेदवारांना हेच आवाहन करेल की पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे सुरू आहे. कोणीही आपल्याला भरतीच्या अनुषंगाने जर काही आमिष दाखवत असेल तर आपण त्याला बळी पडू नये व त्याची माहिती ही नजीकचं पोलीस स्टेशन, पोलीस नियंत्रण कक्ष किंवा पोलीस अधीक्षक यांना द्यावी, जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करता येईल.
पोलीस भरतीसाठी तब्बल 700 ते 800 किलोमीटर इतक्या दूरच्या अंतरावरून महिला उमेदवारांनी Kolhapur आत उपस्थिती लावली आहे. या उच्च शिक्षित तरुणी आणि महिला पोलीस दलात भरती होण्याचं स्वप्न उराशी बाळगून प्रचंड मेहनत घेऊन मैदानात उतरल्या आहेत. कुणाला कुटुंबाचं दारिद्र्य संपवायचं आहे तर कुणी आई वडील, सासू सासऱ्यांचा विरोध पत्करून भरतीसाठी उतरले आहेत. एकंदरीत अनेक उच्च शिक्षित तरुण तरुणी आणि महिला पोलीस भरतीसाठी उतरल्याचं चित्र दिसून येत आहे.